पावसाने पूर्णा तालुक्यात धुमाकूळ घातला असून गोदावरी, पूर्णा, थुना या नद्यांसह पिंपळगड, ब्रह्मनाळ, चुडावा, पांगरा, आहेरवाडी या भागातून वाहणाऱ्या लहान नद्या पूरस्थितीत वाहत आहेत. पावसाचा जोर वाढल्यामुळे पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण झाली आहे. पूर्णा झिरो फाटा मार्गावरील माटेगाव येथे थुना नदीला पाणी असल्यामुळे हा मार्ग बंद झाला आहे. पूर्णा मार्ग नांदेड मार्गावरील चुडावा परिसरात वाहणाऱ्या नदीला पूर आल्यामुळे ह्या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. पांगरा ढोणे येथे ओढ्याला पूर आल्यामुळे पूर्णेकडे जाणारा मार्ग बंद झालाय. ग्रामपंचायततर्फे या पाण्यात न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जुन्या निळा गावात पावसाचं पाणी घरात शिरल्यामुळे काही कुटुंबांना ग्रामपंचायत कार्यालयात हलवण्यात आलं आहे. ताडकळस परिसरातील पिंपळगड नदीला आलेल्या पुराचं पाणी शेतात घुसल्यामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. आहेरवाडी येथील श्री सजगीर महाराज देवस्थानात पाण्याने वेढा घातला आहे. थुना नदीचे पाणी वाढल्यामुळे कातनेश्वर रस्ता बंद झाला आहे. चुडावा येथे आखाड्यावर अडकलेले निवृत्ती हिरामन हातागळे आणि एक म्हैस आणि एक वासरू यांना महसूल आणि पूर्णा पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी पुराच्या पाण्यातून बाहेर काढले.